नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये एका ताईंनी आणि एका दादानी देखील विचारलं होतं की तुम्ही शॉर्ट्स बनवता त्याचा फायदा काय असतो. तर शॉर्ट्स मी बनवते त्याचा फायदा असा असतो की आपले सबस्क्रायबर वाढतात, आपला फेस व्हॅल्यू तयार होतो यूट्यूबवर, आपल्याला चार लोकं ओळखायला मदत होते आणि कॉमेडी हे निखळ मनोरंजनासाठी बघितली जाते, त्यामुळं कॉमेडी आपोआप म्हणजे रन होते. काही वेळा रन होत नाही, काही वेळा होते, परंतु फायदा हा निश्चित होतो. आता दुसरी मी माहिती सांगते की तुम्हाला जर तसे शॉर्ट्स बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. तुम्हाला माहिती आहे की शॉर्ट्समध्ये एक ऑप्शन असतो तो म्हणजे रिमिक्सचा. रिमिक्स करून तुम्ही तुमचे ते शॉर्ट्स अपलोड करू शकता आणि त्याचा तुम्हाला सबस्क्रायबर वाढवण्यासाठी आणि व्ह्यूजसाठी निश्चित फायदा होतो. जसे की तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जर कॉमेडीज घेतलं पाहिजे अशातला काही भाग नाही, इतरही तुम्ही ऑप्शन निवडू शकता आणि रिमिक्स बनवू शकता. आता महत्त्वाचा एक मुद्दा आणि मी सांगते की रिमिक्सने तुम्हाला हे नक्की मिळतं, म्हणजे कसं प्रसिद्धी व्हायला तर मी मदत होतेच आणि इतरांचे कंटेंट्स वापरून आपण पटकन व्हिडिओ बनवून आपल्या नियमितता आपल्या चॅनेलवर काम करण्याची ठेवू शकतो. असा एक महत्त्वाचा मुद्दा राहील झाला. आता दुसरा मुद्दा असा की तुम्हाला जर बनवायचे असतील तर तुम्ही खुशाल बनवा. फक्त एकच असतं की यूट्यूब हे जे तुमचे शॉर्ट्स असतात इतरांच्या रिमिक्सवर बनवलेले, ते फक्त तुम्हाला तुमचा मेल करतं आणि सांगतं की एवढे दिवसासाठी तुमचे, म्हणजे उदाहरणार्थ 30 दिवसासाठी, 30 दिवसाच्या वरती तुमचे जे शॉर्ट्स यूट्यूब तुमच्या चॅनलवर ठेवत नाही, ते म्यूट करतं. म्यूट का करतं तर इतरांचे आपण कंटेंट्स वापरून तो शॉर्ट बनवलेला असतो आपल्या पिक्चरमध्ये, किंवा आवाज आपला नसतो, फक्त दिसतो आपण तिथं. त्यामुळं ज्यांचा तो मुख्य मुख्य जे मालक असतात त्या कंटेंटचे, त्यांचं ऑब्जेक्शन असतं की बाबा खूपच आमच्या कंटेंट यूज करून लोकांना फार नाव मिळवलं आणि मुख्य मालक हे मुख्य मालकच आम्हाला राहायचं आहे, असं त्यांचं ऑब्जेक्शन असतं. त्यामुळं ते बरोबर 30 दिवसांनी म्यूट केले जातात. आता म्यूट केल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही जेव्हा आपल्याला मेल येतो तेव्हा आपले व्हिडिओ असतात ना ते हे करायचे, म्हणजे सेव्ह करून ठेवायचे, डाउनलोड करून आपल्याजवळ सुरक्षित आपण ठेवू शकतो, कारण पुन्हा आपल्याला आपल्या चॅनेलवरती ते बघायला मिळत नाही. जर तुम्हाला आवश्यक असतील तर किंवा पाहिजे असतील तर, जर तुम्हाला नको असतील तर काही प्रॉब्लेम नाही, परत त्याच कंटेंटवर परत तुम्ही व्हिडिओ बनवून पुन्हा अपलोड करू शकता. पुन्हा ते तुमचे व्हिडिओ कंटिन्यू करू शकता. फक्त त्याची मुदत आहे ती 30 दिवसाची, हे लक्षात ठेवा. बनवायचे असतील तर खुशाल बनवा, त्याच्यातून फार काही नुकसान होत नाही. आणि एक फायदा तो म्हणजे जर तुम्हाला वेळ नसतो कधी कधी, आपलं चॅनेल तर असतं, आपले व्ह्युअर्स असतात, सबस्क्रायबर्स असतात, तर कदाचित वेळ नसेल तर आपण लाँग व्हिडिओ नाही बनवू शकलो, काय अडचण असेल, काय काम असेल, तर आपण शॉर्ट्सवर आपण आपल्या व्हिडिओ अपलोड करू शकतो आणि आपलं चॅनेल चालू ठेवण्यासाठी देखील याची मदत होते. जर तुमचं स्वतःचं कंटेंट्स असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, कुणाचं ऑब्जेक्शन पण येत नाही. शक्यतो स्वतःचं बनवा आणि जर बनवता येत नसेल तर इतरांचं पण तुम्ही वापरून स्वतःचं नेम फेम कमवू शकता. तर हा काय खूप म्हणजे भिण्यासारखा प्रश्न नाही. म्हणजे तुमचं चॅनेल वगैरे कुठं जाईल का, चॅनेलवरती काय प्रॉब्लेम येईल का, असं अजिबात नाही. चॅनेलचा काय विषय येत नाही. खुशाल तुम्ही बनवा. मग तुम्हाला मी कमेंटमध्ये रिप्लाय देण्यापेक्षा म्हटलं की आपण स्वतःच एक ह्याच्यासाठी लाँग व्हिडिओ बनवू आणि प्रश्नाचं उत्तर देऊया. तर हे मला मी आता हे सांगते म्हणजे मी स्वतः मला तसा मेल आलेला आहे की तुमचे अमुक एक दिवसाने व्हिडिओ म्यूट केले जातात, सॉरी म्यूट केले जातील, तुम्ही पुन्हा बनवायचे. आणि आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा लाँग व्हिडिओ बनवायचे आपल्या आवडीचे, लोकांचे निखळ मनोरंजन करणारे किंवा लोकांना थोडंसं रिलीफ मिळण्यासारखे अशा प्रकारचे बनवायचे. शेवटी तुमची चॉईस असते, तुम्ही बनवू शकता. भिण्याचं काय कारण नाही, तुमच्या चॅनलवरती कुठलाही बॅड इफेक्ट होणार नाही. कारण मी हे कुठून माहिती वाचलेली नाही, ऐकलेली नाही, मला तसा मेल आला तसंच मी व्हिडिओ बनवला. तुम्ही रिप्लाय म्हणजे कमेंट बॉक्समध्ये पाठवून बरेच दिवस झालेत, आज व्हिडिओ बनवला, कसा वाटला ते सांगा. आणि इतरही माझे कोण व्ह्युअर्स आहेत त्यांना हा व्हिडिओ निश्चित आवडेल याची अपेक्षा करते. तुम्हालाही या गोष्टीचा फायदा करून घ्यायचा असेल तर निश्चित घ्या. जाता जाता लाईक करा, हो सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.